तो हसत होता, रोजच्या सारखाच. कोणालाही संशय आला नाही की त्याच्या डोळ्यातून मदतीची साद निघत होती. ती व्हॉट्सअपवर ॲक्टिव्ह होती, पण आतून तुटत चालली होती. मित्रांनो, आपल्या भोवती रोज असे काहीतरी चेहरे असतात जे जगासमोर ठीक आहे असं दाखवतात, पण प्रत्यक्षात ठीक नसतात. कधी कधी एक हसरा चेहरा सुद्धा आतून तुटलेला असतो आणि आपल्याला कळतही नाही की त्या हसरा चेहऱ्यामागे किती आक्रोश लपलेला असतो. नमस्कार मंडळी, मी हेमंत हेडाऊ तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आमच्या Pustakalay या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो प्रत्येक समाजात असतो, पण तरीही कोणी बोलत नाही, आत्महत्या. आज आहे दहा सप्टेंबर, जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिन, world suicide prevention day, आणि म्हणूनच आजचा हा विशेष भाग. मित्रांनो, दरवर्षी दहा सप्टेंबर रोजी International Association for Suicide Prevention म्हणजे I A S P आणि जागतिक आरोग्य संघटना डब्ल्यू एच ओ यांच्या संयुक्त विद्यमाने हा दिवस साजरा केला जातो. उद्देश फक्त एकच, आत्महत्येविषयी जागरूकता वाढवणे, लोकांना मानसिक मदतीचा मार्ग दाखवणे आणि सगळ्यात महत्त्वाचं, जीवनाकडे आशेने बघण्याची प्रेरणा देणे. सर सन दोन हजार तीनमध्ये पहिल्यांदा हा दिवस साजरा करण्यात आला आणि त्यावेळी जगभरातून लाखो लोकांनी एकत्र येऊन सांगितलं की we care, we are here. आणि त्यानंतर दरवर्षी एक विशिष्ट थीम घेऊन हा दिवस साजरा करण्यात येतो. उदाहरण, creating hope through actions, we all have a role to play. या घोषणांचा अर्थ आहे प्रत्येकाच्या कृतीतून आशा निर्माण होऊ शकते. मित्रांनो, कोणताही माणूस सहज आत्महत्या करत नाही. त्याच्या आत खोलवर वेदना लपलेल्या असतात. नैराश्य, चिंता, मानसिक आजार, ताण, एकटेपणा, अपयश, नात्यांमधील तुटणं, बेरोजगारी, आर्थिक अडचणी, सततचा सामाजिक दबाव, शाळा कॉलेजमधील अपयश किंवा धमकी, आणि या सगळ्यामुळे एखादी छोटीशी निराशासुद्धा जीवघेणी ठरते. पण आता प्रश्न पडतो की आपण काय करू शकतो? एक छोटासा संवाद एखाद्या जीवाचा आधार ठरू शकतो. आपल्या आसपासच्या लोकांची काळजी घ्या. कुणी गप्प बसतंय का, वेगळे वागताय का हे ओळखा. मदतीचा हात द्या, समजून घ्या. हेल्पलाईन नंबर शेअर करा. मानसिक आरोग्यावर चर्चा करायला घाबरू नका. त्यांना सांगा की बाबा, तू एकटा नाहीयेस. बघा, आता मला माहीत आहे की अशा परिस्थितीत आपल्यालाही समजत नाही की नक्की कोणाशी संपर्क साधायचा, कोणाकडे मदत मागायची. तर घाबरू नका. या काही भारतामधील महत्त्वाच्या हेल्पलाईन सेवा आहेत, त्यांना तुम्ही संपर्क करू शकता. कधी कधी एखाद्या माणसाच्या आयुष्यातली अंधारी खोली आपल्या एका वाक्यामुळे उजळू शकते. तू ठीक आहेस का?
हा प्रश्न कुणाचं आयुष्य वाचवू शकतो. कधी कधी एखादा माणूस आपल्या शेवटच्या क्षणी सुद्धा फक्त एक गोष्ट शोधत असतो, कोणीतरी विचारावं की तू ठीक आहेस का? आणि जेव्हा कोणी विचारत नाही तेव्हा एक जीव नशिबावर सोडून दिला जातो. पण जर त्या क्षणी आपण त्या व्यक्तीच्या आयुष्यात असतो, एक सच्चा मित्र, एक एक ऐकणारा माणूस म्हणून, तर कदाचित ती आत्महत्या झालीच नसती. तर मित्रांनो, आजच्या दिवशी फक्त एक संकल्प करूया की कोणाच्याही वेदनेला हलकं घेणार नाही, कोणाचाही मौन दुर्लक्षित करणार नाही. आणि हो, जर तुम्ही स्वतः त्या अंधारातून जात असाल तर हे लक्षात ठेवा की तुम्ही एकटे नाहीत, तुम्ही महत्त्वाचे आहात, तुमचं अस्तित्व हवं आहे. बघा, जीवन कठीण आहे, पण तुम्ही त्याहूनही मोठे आहात. जरा थांबा, श्वास घ्या आणि मदत मागा. कारण आत्महत्या नाही, निवड जगण्याची असावी आणि हे आयुष्य अजून सुंदर आहे. हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येकाने आज फक्त एक काम करा, कोणीतरी ज्याचं मन शांत नाही त्याच्याशी संवाद साधा. कदाचित तुमचं एक वाक्य कोणाचं तरी संपूर्ण आयुष्य वाचवेल. जगूया स्वतःसाठी आणि एकमेकांसाठी. तर मग मंडळी, कशी वाटली आजची माहिती? आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि ही माहिती इतरांना पोहोचू द्या. कदाचित तुमचा एक शेअर एक जीव वाचवू शकतो. आणि हो, सोबतच Like करा, Comment करा आणि Subscribe करायला विसरू नका. वळूयात आजच्या प्रश्नाकडे. तर आजचा प्रश्न आहे, जगात पहिल्यांदा जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिन कोणत्या साली साजरा झाला? उत्तर खाली कमेंट करा. तोपर्यंत आम्ही लागतो पुढच्या भागाच्या तयारीला. तुम्ही कुठेही जाऊ नका, काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.